ज्यावेळेला वेडावाकड्या पद्धतीने ज्यावेळेला निवडणुका जिंकण्याचं यंत्र किंवा तंत्र हे ज्यावेळेला हस्तगत होतं ना, त्याच वेळेला हा उद्दामपणा येतो, ही मस्ती येते ना, हा माज येतो ना, हा त्याच्यातनं येतो. अख्खी मुंबई विकायला काढली, अख्खा महाराष्ट्र विकायला काढला, अख्खा देश विकायला काढला. आपल्यासमोर काय वाढून ठेवलंय आपल्याला अंदाज पण नाही. मी तुम्हाला हे सांगतोय, मला दोन हजार चोवीस साली एक मला मला एक व्यक्ती भेटली, लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतरची गोष्ट सांगतोय, आणि त्यांनी मला जी माहिती दिली आणि ती माहिती दिल्यानंतर माझे सगळे लोक, माझे काय रिसर्च टीम सगळी जी काही कामाला लागली, ते जे काही झालंय ते आज मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. आणि मला असं वाटतं की मी आज जे दाखवणार आहे याच्यानंतर जर समजा आपल्याला भीती नाही वाटली तर मला असं वाटतं या देशात निवडणुका न लढवलेल्याच बऱ्या. म्हणजे आत्ता साधी गोष्ट, तुम्ही फक्त तुम्हाला दोन हजार चौदा नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले त्यावेळेला, हे मला आत्ता चोवीस चोवीसच्या नंतर आत्ता हे पुढे सगळं समजायला लागलं या गेल्या वर्षी, चोवीस चोवीस नाही हो चोवीस नंतर साधारणपणे विधानसभा निवडणुकांच्या आसपास मला ह्या सगळ्या गोष्टी आमच्या रिसर्च टीममध्ये यायला लागल्यावरती मला धक्का बसायला लागला. कारण आपण असे बघतच नाही कधी, आपण डोळे झाक करत बसतो आणि नक्की काय खणलं जात आहे आपल्या खालून आणि आपल्याला माहितीच नाही. याचं कारण अनेक हिंदी इंग्रजी टेलिव्हिजन चॅनल सगळं सगळं ब्लॉक करून टाकलंय, कोणी काय तुम्हाला दाखवणार पण नाही. दाखवलं दाखवलं की वरनं फोन येतो, वरनं दट्ट्या येतो, जाहिराती बंद करून टाकू. मी आता फक्त एक पहिला मॅप मी तुम्हाला भारताचा दाखवतो, दोन हजार चौदाचा दाखवा रे. हा आहे दोन हजार चौदाचा. गौतम अदानी यांचे प्रोजेक्ट्स किती होते हे तुम्हाला दाखवणार आहे. दोन हजार चौदाला पंतप्रधान नरेंद्र मोदी पंतप्रधान व्हायच्या अगोदर गौतम अदानी कुठे होते आणि आता पुढचं फक्त बघत राहा.
की आता दोन हजार चोवीस पंचवीसला गौतम अदानी आत्ता कुठे आहेत, फक्त सरकारच्या आशीर्वादाने. आणि तुम्हाला जर नाही धक्का बसला तर मला सांगा जरा, दाखवा.
हे फक्त दहा वर्षातलं आहे. जगामध्ये असा एकही माणूस नसेल जो दहा वर्षामध्ये इतका श्रीमंत झाला. मला कुठच्या उद्योगपतीने उद्योग करू नये या मताचा मी नाहीये, इतका दळभद्री विचार माझा नाहीये. पण या देशामध्ये इतके उद्योगपती असताना एका माणसावरती इतकी मेहरबानी या देशामध्ये होते, मी जगात तर दाखवतच नाही अजून. फक्त दहा वर्षामधली गोष्ट ही, दहा वर्षातली. सगळी पोर्ट्स खालपासून वरपर्यंत सगळी पोर्ट्स अदानीना, सगळी विमानतळं अदानीना. महाराष्ट्रात काय परिस्थिती एकदा बघा, महाराष्ट्राचा फक्त एकदा दाखवा. महाराष्ट्रामध्ये फक्त एका ठिकाणी दोन हजार चौदाला फक्त गौतम अदानी एका ठिकाणी आहेत उद्योग. दोन हजार पंचवीसला बघा, ही महाराष्ट्राची स्थिती.